रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. धन्य धन्य एकनाथा तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. त्रैलोक्याचा धनी विश्वाचा जनिता असलेला पांडुरंग परमात्मा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबाराय, वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराय आणि प्रतिष्ठान पैठण निवासी शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज आदी करून सर्व संत मंडळींच्या चरणी नतमस्तक होऊन आपली भारुडाची जी सेवा चालली आहे या सेवेला आपण सुरुवात करूया. नाथांची भारुड भाग वीस एकोणीस भागावरचं आपलं चिंतन झालं आहे. मागच्या दोन भागामध्ये आपण थट्टा या भारुडावर चिंतन केलंय. थट्टा हे भारुड थोडं मोठं आहे, चौपदरी असून नऊ चरणाचं ते भारुड आहे. त्याचा आपण विचार दोन भागामध्ये केला आणि आज सुद्धा त्याच अभंगाचा त्याच भारुडाचा उर्वरित चिंतन आपण आज करणार आहोत. नाथ या भारुडातून तुम्हाला जागृत करतात. स्त्री आसक्ती रूपानं भाळलेली जी मंडळी आहे महाराज, स्त्रीला फक्त भोगाचं साधन मानणारी जी मंडळी आहे, स्त्री ही अनंत कालाची जननी आहे, पण तिला फक्त भोग वस्तू म्हणून मानणारा जो समाज आहे त्या समाजाच्या नेत्रात अंजन घालण्याचं काम महाराज या अभंगातून करतात. पराविया नारी माऊली समान, पराविया नारी रुक्माई समान, असा वारकरी संप्रदायाचा संदेश आहे. साधने तरी हीच दोन्ही जरी कोणी साधिल, परद्रव्य परनारी याचा घरी घोटाळ. दुसऱ्याची नारी, दुसऱ्याची बायको, दुसऱ्याची पत्नी हिच्यावर डोळा ठेवणारा जो समाज आहे त्या समाजाच्या डोळ्यात अंजन घालून त्यांना जागृत करण्याचं काम नाथरायांनी या थट्टा या भारुडातून केलं असं दिसते. नाथराय म्हणतात, अरे कुठे करतोय हे, कुठे पाप फेडशील, म्हणे बघू पुढचं पुढे. अरे पुढचं पुढे नाही, मोठ्या मोठ्यांचा त्या ठिकाणी घाम निघाला रे. भल्या भल्या शिलाविला बट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्या शिलाविला बट्टा. आता हे कोण भले भले, कोण मोठे, कोण महान, यांना कसा बट्टा लागला याचं चिंतन आपण मागच्या भागामध्ये केलं.
अनेक लोकांचं त्या ठिकाणी अनेक महान लोकांचं वर्णन करता येईल, सांगता येईल त्यांच्या बाबतीत, पण नाथरायांनी या भारुडामध्ये अकरा लोक घेतली, अकरा व्यक्ती घेतली, अकरा महात्मे घेतले, अकरा जणांची नामावली घेतली, म्हणून मी तेवढ्यांचं चिंतन करणार. त्या व्यतिरिक्त हे भरपूर आहेत. <laughs> तेव्हा या अभंगाच्या माध्यमातून नाथरायांनी जे अकरा जण सांगितली त्यातले मला वाटते आपण सहा जणांचं चिंतन केलं नाही का? ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाने थट्टा केली, कसा बट्टा लागला बघितला. नारदाने थट्टा केली, कसा बट्टा लागला बघितला. दुर्योधनाने थट्टा केली, कसा बट्टा लागला बघितला. आणि दुर्योधनानंतर त्या ठिकाणी चंद्राने काय केलं आणि चंद्राला कसा बट्टा लागला बघितला. चंद्रानंतर इंद्र आपण बघितला, मला वाटते पाच झाले. आणि शंभूचंही उदाहरण आपण बघितलं. सहा जणांचं आपण उदाहरण बघितलं. आता उर्वरित पाच जणांच्या बाबतीत नाथरायांनी काय इथे सांगितलं ते आपण बघू. अर्थात नाथरायांनी मोठ्यांची यादी सांगितली. जेव्हा मोठ्यांचं सांगितलं जाते ना तेव्हा लहानांनी जागृत व्हावं महाराज, नाही का? मोठ्यांची जिथं चालत नाही तर लहानांनी कुठं नाही. अहो, इथं इंद्र, चंद्र, महेंद्र, ब्रह्मदेव यांना जर माफी नाही, यांना जर बट्टा लागला तर तुम्ही आम्ही कोण? म्हणून तुम्ही आम्ही जागृत झालं पाहिजे. त्यासाठीच थट्टा हे भारुड आहे. नाथरायांनी जेव्हा ह्या सहा लोकांचा विचार केला तेव्हा पुढे जाऊन नाथराय सांगतात की मी दुर्योधनाचं तुम्हाला सांगितलं ना, हो सांगितलं, आपण दुर्योधनाचं सांगितलं, त्याची मांडी फुटली सांगितलं. महाराज म्हणतात थट्टेने मेला दुर्योधन. या थट्टेमुळे महाराज भीमाने दुर्योधनाच्या मांडीचा चेंदामेंदा केला. आणि तेवढंच नाही, आता मांडीवरच का गदा मारली तोही मोठी कथा आहे, ती आपल्याला इथे घ्यायची नाही. जेव्हा दुसऱ्या वेळेस कुठल्या विषयावरून जर तो विषय निघाला तर ती कथा मी तुम्हाला सांगेल. आज त्या कथेचं याच्याशी काही संबंध नाही म्हणून ती सांगत नाही. पण एवढं लक्षात ठेवा, दुर्योधनाने मांडी दाखवल्यामुळे त्याची मांडी फोडली भीमाने. ठीक आहे, महाराज म्हणतात थट्टेने दुर्योधन मेला. बरं, मग पुढे काय झालं? थट्टेने मेला दुर्योधन, भस्मासुर गेला भस्म होऊन. महाराज आता भस्मासुराची कथा इथं सांगितली पाहिजे, कारण भस्मासुर गेला भस्म होऊन. भस्मासुर नावाचा राक्षस, ज्या राक्षसानं तप करून शंकरजीला, महादेवाला, शंभू भगवंताला, महेशांना प्रसन्न केलं. महादेव भोळे आहेत, माहिती आहे ना आपल्याला. शिव कसा आहे? शिव भोळा चक्रवर्ती, भोळा आहे ना तो, बघत नाही हा राक्षस आहे की हा कोण आहे काय, भोळे आहे शिवराय, भोळे आमचे. आणि मग महादेव प्रसन्न झाले, भस्मासुराने वर मागितला. <coughs> माग म्हणे काय पाहिजे ते. भस्मासुराने सांगितलं, मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवल तो भस्म झाला पाहिजे, मेला पाहिजे. आता हे भोलेनाथ, ठीक आहे तथास्तु, जा, दिला वर. अरे पण वर दिला, काय वर दिला? ज्याच्या डोक्यावरती हात ठेवशील तो भस्म होईल, हा वर दिला. भस्मासुराने सुरू केलं ना महाराज, जो दिसेल त्याच्या डोक्यावर हात, युद्ध करायचीच आवश्यकता नाही ना, पकडला ना हात ठेवला की भस्म. आता बरं काय तुम्हाला सांगू का, विनाशकाले विपरीत बुद्धी. आता हा भस्मासूर असुर, आता देवाला जर सुट देवाला नाही सुटलं त्या असुरांचं काय घेऊन बसला तुम्ही. या भस्मासुराला अनेक बायका मिळाल्यात, अनेकांना भोगण्याचा प्रयत्न केला, पण या नालायकाची नजर भगवान शंकराची पत्नी असलेल्या पार्वतीवर गेली. महाराज मी माझ्या मुखातलं काही सांगत नाही, हे सर्व अभंगामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये, उपनिषदामध्ये आपल्याला सर्व दिसेल. याची नजर पार्वती मातेवर गेली आणि पार्वती माता, सुंदर पार्वती मातेला याला असं वाटलं पार्वती मातेशी आपण भोग करावा, तिला आपली आपली पत्नी करून घ्यावी. पण पार्वती माता तशी हाताशी येईल का? नाही. आता त्याला काय माहिती आदिशक्ती आहे म्हणून. मग पार्वतीचा जो पती शंकर आहे ना, याला मारलं पाहिजे. आता मला सांगा, ज्यांनी शिकवलं, ज्यांनी विद्या दिली, ज्यांनी वर दिला, त्याच्याच डोक्यावर हात ठेवायला हा भस्मासूर निघाला. असे काही भस्मासूर असतात महाराज, आपणच त्यांना शिकवायचं आणि तेच आपल्या डोक्यावर हात ठेवतात. असा हा भस्मासूर आहे. भस्मासूर निघाला हो शंकरजीच्या मागं, म्हणे शंकरजीला भेटतो, त्याच्या डोक्यावर हात ठेवतो, त्याला मारलं की पार्वती आपली, असुरांचं डोकं. आणि मग हा भस्मासूर महाराज निघाला, कैलासाच्या दिशेने निघाला, शंकरजीचा मागोवा घेत निघाला. पार्वती माता घाबरल्या. पार्वती माता म्हणतात, अरे बापरे, हा भस्मासूर माझ्या पत्नीच्या पतीच्या डोक्यावरती हात ठेवणार, भस्म करणार आणि मला पळवून घेऊन जाणार. हे बघा, ह्या कथेसाठी ठीक आहे, पार्वती मातेला पळवून देणं एवढं सोपं नाही. आपण त्यातला सारांश घ्यायला पाहिजे. फक्त निष्कर्षापर्यंत पोचायचं की बट्टा लागल्यानंतर मोठ्यांना सोडलं नाही ते घ्यायचं, ठीक आहे. या ठिकाणी पार्वती माता विष्णूकडे गेली आणि विष्णूला सांगितलं, विष्णुदेवा, अहो तो भस्मासूर ज्या माझ्या पतीने त्याला वर दिला की तू ज्याच्या डोक्यावरती हात ठेवशील तो भस्म होईल, तो माझ्याच पतीच्या डोक्यावर हात ठेवायला निघाला. म्हणजे कशासाठी, पण कारण काय? म्हणे त्याला मला प्राप्त करून घ्यायचं आहे. अरे बापरे. विष्णू भगवान म्हणतात, आई साहेब तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना.
मग विष्णू भगवंतांनी मोहिनीचं रूप धारण केलं. आपल्याला कथा माहिती आहे. विष्णू भगवंतांनी एवढं सुंदर रूप धारण केलं स्त्रीचं महाराज, लावण्य असं, सौंदर्याची खान. पार्वती माताच किती सुंदर, त्याही पेक्षा सुंदर रूप भगवंताने धारण केलं महाराज. काय सांगावं अहो, मुळात विष्णू भगवंताचं रूपच एवढं सुंदर आहे आणि त्या विष्णू भगवंताने ज्या मोहिनीचं रूप घेतलं ते सुंदर रूप घेऊन मोहिनी म्हणजे विष्णू मोहिनी रूपाने आलेले विष्णू भगवान भस्मासुराच्या समोर आलेत. आणि काय झालं माहितीये, भस्मासुरानं मोहिनीला बघितलं आणि भाळला महाराज, पार्वतीच्या पेक्षा ही सुंदर मोहिनी आहे, मग या मोहिनीला आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे. मला काय वर मिळाला आहे, मला काय करायचं आहे, कुणाला जिंकायचं आहे, सर्व विसरला आणि कामातूर होऊन कामना बळावली, कामेच्छा बळावली आणि एक थट्टा, विडंबन, भोगण्याची इच्छा, आसक्ती निर्माण झाली आणि या मोहिनी सोबत भोग करावा असं त्याला वाटलं. मोहिनी जवळ गेला आणि म्हणतो, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आता मोहिनी म्हणजे विष्णूने रूप घेतलं. मोहिनी म्हणतो ठीक आहे ना, करू ना आपण लग्न करू. म्हणे आत्ताच करायचं आहे. म्हणे हो आत्ताच करू, पण मला आहे ना, मला नाच खूप आवडतो, म्हणजे मला डान्स खूप आवडतो, माझ्यासोबत तुला डान्स करावा लागेल, नाचावं लागेल. तू माझ्यासोबत नाचला ना की मी तुझ्यासोबत लग्न केलं म्हणूनच समजा. ठीक आहे तेवढंच, पण मला नाचता येत नाही ना, मी शिकवते ना, मी सांगते तसा नाच. मोहिनी नाचायला लागली, असे हात तसे हात, कंबर फिरवणं सर्व सुरू झालं. आता नाच नाचण्यात काय स्टेप असतात मला माहिती नाही, ज्या ज्या स्टेप असतील त्या सर्व मोहिनीने केल्या आणि भस्मासुराने तिला फॉलो केलं. आता नाचामध्ये डान्समध्ये रंगल्यानंतर मोहिनीने काय केलं, स्वतःचा हात घेतला आणि आपल्या डोक्यावर ठेवला. तिकडे भस्मासुरानंही मोहिनीला फॉलो करतो ना, मग मोहिनी जसं करायचं तसं करायचं, त्याने आपला हात घेतला, आपल्या डोक्यावर ठेवला, भस्मासूर जागीच भस्म झाला. अर्थ कळला का? भस्मासूर जागीच भस्म झाला, कारण त्याला वरदान होतं ना, ज्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. भस्मासूर स्वतः त्या ठिकाणी भस्म झाला. अर्थात केलेल्या कर्माचं फळ, स्त्री शक्तीच्या बाबतीत ठेवलेली बुरी नजर, वारले तेरा मुंह काला. इथं मुंह काला नाही, मुंह काला नाही, अरे तूच काळानं तुला घेऊन गेला, भस्म झाला भस्मासुरा. म्हणून भस्मासुरांनो जरा सांभाळून, आपणही सांभाळून राहिलं पाहिजे. स्त्री शक्तीचा भोगवस्तू म्हणून तिच्याकडे पाहू नका, आई म्हणून बघितलं पाहिजे, जननी म्हणून बघितलं पाहिजे. हा संदेश यातून आहे. म्हणून महाराज म्हणतात भस्मासुर गेला भस्म होऊन.
हा भस्मासूर त्या ठिकाणी भस्म झाला. बट्टा लागला की नाही? अहो काय बट्टा महाराज, जीवनातून उठला आणि तुम्ही बट्टा म्हणतात, मग तेच तर भल्या भल्याशी लागिला बट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लागिला बट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लागिला बट्टा. आता भस्मासूर गेला भस्म होणं. दुसरं उदाहरण, वालीही मुकला आपुला प्राण, वालीही मुकला आपुला प्राण अशी ही थट्टा, वालीही मुकला आपुला प्राण अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लागी लाविला बट्टा अशी थट्टा, भल्या भल्याशी लाविला बट्टा. आता वालीचं उदाहरण आलंय रामायणामध्ये. वाली किष्किंधा कांदा कांडामध्ये जर तुम्ही वाचलं, रामायणाचे बालकांड, अयोध्याकांड, किष्किंधा कांड, सुंदरकांड नाही का, युद्धकांड, उत्तरकांड असे अनेक कांड आहेत. त्यातला किष्किंधा कांड म्हणजे किष्किंध नगरीचा राजा असलेला वाली, त्यांनी आपला लहान भाऊ सुग्रीव याची बायको पळवली. कथा तुम्हाला माहिती आहे रामायणातली, माहिती नसेल तर एका वाक्यात मी सांगतो. या वालीनं स्वतःच्या भावाची बायको पळवली, तिचा भोग घेतला. वालीची बायको चांगली नव्हती का? चांगली होती, सुंदर होती, तरीही आपल्या भावाची बायको पळवून नेली आणि स्वतःला बट्टा लावून घेतला. परिणाम काय झाला? रामरायांनी वालिनिघ्ननम समुद्रतरणम लंकापुरीदाहनम, वालीचा वध केला कोणी? रामचंद्र प्रभूंनी. म्हणजे भगवंतांनी वालीने केलेल्या कुकर्माचं फल त्याला दिलं, कुकर्माचं फल असं दिलं की वालीचा त्या ठिकाणी भगवंतानी वध केला, वालीला मारलं आणि सुग्रीवाला त्याची पत्नी वापस केली. मी का सांगतोय हे सर्व उदाहरण स्त्रीशी संबंधित असल्या कारणाने इथे जो थट्टा हा शब्द आला हा स्त्री आसक्तीच्या रूपाने आलेला आहे. अशी ही थट्टा करणारा हा वाली, हा वाली सुद्धा मेला, मारला. दुर्योधन मेला, भस्मासूर मेला, वाली मेला. कशामुळे? थट्टा केल्यामुळं. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. महाराज दुर्योधन झाला, भस्मासूर झाला, वाली झाला. काल सहा झाले होते, आता तीन झाले, सहा आणि तीन नऊ, उरलेले दोन सांगतो आणि संपवतो, नाही का?
आता बट्टा वालही मुकला आपला प्राण अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. भस्मासूर मेला आणि वालीही मेला. कशामुळं? आपल्या भावाची पत्नी भोगला भोगली, त्याचं फळ असं झालं की त्यालाही त्याचाही वध झाला, तोही मेला, त्यालाही मारलं, त्यालाही शिक्षा प्राप्त झाली, त्यालाही लागलेला बट्टा अजूनही पुसला गेला नाही. त्यानंतर महाराज असं आहे, थट्टा रावणाने केली, थट्टा रावणाने केली, थट्टा रावणाने केली, थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली, नगरी सोन्याची बुडविली, थट्टा त्याची त्याला भोवली, थट्टा त्याची त्याला भोवली, बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लाविला बट्टा, अशी ही थट्टा, भल्या भल्याशी लाविला बट्टा. रावणाने थट्टा केली महाराज. किती बायका हो रावणाला? मला वाटते ऐंशी हजार बायका रावणाला होत्या. ऐंशी हजार, एक दोन तीन चार पाच नाही, ऐंशी हजार बायका रावणाला. आणि एकावन्न एक सुंदर मंदोदरी असं म्हणतात, सीता मातेपेक्षाही दिसायला सुंदर होती मंदोदरी. तर काय सांगू महाराज, अशी पतिव्रता बायको मंदोदरी असतानाही याने सीता मातेचं अपहरण करून आणलं, चोरून आणलं. असे हे अपहरण करून येणारे नेणारे जे आहेत ना, आजच्या काळातही अपहरण होतात की नाही होतात महाराज? आजच्या काळातही अशा नारींचे मुलींचे अपहरण करणारे आजचे आमच्या सीतामातेचं जसं अपहरण रावणाने केलं तसं आजही काही रावण जगतामध्ये दिसतात जे अपहरण करून घेऊन जातात. त्यांनाही बट्टा लागेल, त्यांचाही चेंदामेंदा होईल जसा या रावणाचा झाला. महाराज नाथराय म्हणतात, थट्टा रावणाने केली, थट्टा रावणाने केली. रावणाने थट्टा केली, सीतामातेचं अपहरण केलं, सीतामातेला चोरून नेलं. परिणाम काय झाला? अहो सोन्याची लंका जळली ना, जाळली ना आमच्या हनुमंतरायांनी, जाळली लंका, धन्य धन्य म्हणे तुका. लंका जाळली महाराज. असं म्हणतात, लंका जाळल्यानंतर लोक लंकेतली घाबरली म्हणून याने तीन दिवसात लंका पुन्हा सोन्याची केली असं म्हणतात रावणाने. एवढा महाबली रावण, पण त्याने सीतामातेला चोरून नेलं, अपहरण करून नेलं, पळवून नेलं. परिणाम काय झाला? त्यालाही बट्टा लागला, त्यालाही मारलं रामरायानी. बट्टा थट्टा रावणाने केली, परिणाम नगरी सोन्याची बुडविली. थट्टा त्याची त्याला भोवली, त्याची त्याला थट्टा भोवली. महाराज, कुंभकर्णासारखा भाऊ, इंद्रजितासारखा मुलगा आणि सबंध सोन्याची नगरी असलेली लंका सर्व बुडाली. कशामुळं? अशी स्त्री जातीशी थट्टा केली ना, अशी ही थट्टा भल्या भल्या लाविला बट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्या लाविला बट्टा. आणखी एक उदाहरण आहे शृंग ऋषीचं. शृंग ऋषी हरिणीच्या पोटी जन्माला आलेला ऋषी, जन्मापासून कधीही स्त्री बघितली नाही, स्त्री म्हणजे काय माहिती नाही, अत्यंत तपस्वी असा शृंग ऋषी होता. रामायण काळामध्ये दशरथ राजाला <coughs> मुलं नव्हती म्हणून वशिष्ठ देव वशिष्ठांनी कुलगुरू वशिष्ठांनी पुत्र कामेष्टी यज्ञ सांगितला आणि शृंग ऋषी सारखे ऋषी या ठिकाणी यज्ञाला असावे म्हणून सांगितलं. शृंग ऋषी अरण्यातून बाहेर यायला तयार नव्हते. दशरथ राजांनी काही आपल्या महिला चाकर तिथे पाठवल्या, सुंदर स्त्रिया पाठवल्या. त्याच्या गोड बोलण्याने शृंग ऋषी सारखा कधीही जीवनामध्ये स्त्री म्हणजे काय हे न बघितलेला शृंग ऋषी सुद्धा त्या ठिकाणी स्त्रियांना भुलला. अयोध्येत आल्यानंतर त्या प्रकार आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. पण शृंग ऋषी सारखा विरक्त माणूस, ज्याला स्त्री हे काय असते हे माहीतही नाही, तो ऋषी सुद्धा या ठिकाणी कामासक्त झाला, स्त्रीमध्ये भुलला, त्या थट्टेमध्ये भुलला, म्हणून यालाही बट्टा लागला. अशी ही थट्टा भल्या भल्या अशी लाविला बट्टा. आणखी एक शेवटचं उदाहरण आहे, ते किचकाचं उदाहरण आहे. महाराज म्हणतात, विराट राजाचा मेहुना, विराट राजाचा मेहुना, नाम त्याचे किचक जाना, नाम त्याचे किचक जाना, त्याने घेतले बहुतांचे प्राणा, त्याने घेतले बहुतांचे प्राणा, बरी नवे थट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्या लाविला बट्टा. हा किचक नावाचा एक विराट राजाचा मेहुणा असं म्हणतात. विराट राजा हा आमच्या अमरावतीकडे चिखलदऱ्यावर याचं राज्य होतं विदर्भामध्ये. आणि पांडव ज्या वेळेला अज्ञातवासामध्ये होते, चौदा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास, अज्ञातवासामध्ये पांडव फिरत असताना विदर्भामध्ये आले, आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आले आणि फिरता फिरता चिखलदऱ्याजवळ गेले. तिथे विराट राजा राज्य करीत होता आणि या विराट राजाकडे हे सर्व पांडव काम करायचे. अज्ञातवास ना, अज्ञातवास म्हणजे काय? तिथं आपली ओळख लपवायची आणि एक वर्ष असं ओळख लपवून राहायचं. अज्ञात, ज्ञात नाही. मी अर्जुन आहे, मी धर्म आहे, मी नकुल आहे, मी सहदेव आहे, मी द्रौपदी आहो हे सांगायचं नाही. आम्ही काहीतरी काम करायला आलो आहे असं दाखवलं आणि तिथे काम मिळवलं विराट राजाकडे. द्रौपदी स्वयंपाक करायची तिथे. पण या विराट राजाचा जो मेहुणा आहे ना, त्याची नजर खराब होती महाराज. अनेक बायकांना त्यांनी फसवलं, अनेकांचे प्राण घेतले आणि त्यांच्या बायका यांनी भोगल्या. कोणी? किचकानी. या किचकाचा डोळा द्रौपदीवर गेला, कारण द्रौपदी स्वयंपाक करायची तिथे, त्याला माहितीच नाही नाही द्रौपदी कोण आहे. द्रौपदी पतिव्रता, पाच पांडवांची बायको असली तरी पाच पतिव्रतेमध्ये द्रौपदीचं नाव मोठं आहे महाराज. बायको पाचांची पण पतिव्रता एक नंबर द्रौपदी. तिच्याकडे वाईट नजरेने किचकाने बघितलं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. भीमाने ते बघितलं आणि भीमाने काय केलं महाराज? भीमाने किच किचका मोठा पराक्रमी होता किचक, नाही असं नाही, पण किचकाने किचकाचा त्या ठिकाणी भीमाने चेंदामेंदा केला, मारून टाकला किचक. एका बुक्कीमध्ये किचकाचं तोंड फोडलं, रक्तबंबाळ केला आणि हा किचक किचक दरीमध्ये फेकला. ते चिखलदरा आहे. का सांगतोय? विराट राजाचा मेहुना, हा विराट राजाचा मेहुना आहे. नाव त्याचे किचक जाना, त्याने घेतले बहुतांच्या प्राणा, त्यानं अनेकांचे प्राण घेतले. पण आमच्या द्रौपदी मातेच्या मागे लागला, स्त्री शक्तीच्या मागे लागला, तिच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला. परिणाम काय झाला? अशी थट्टा कामाची नाही महाराज. बरी नव्हे थट्टा. असं केल्यामुळं काय झालं? बट्टा लागला, जीव गमावला. भल्या भल्या अशी लाविला बट्टा, भल्या भल्या अशी लाविला बट्टा, अशी नव्हे थट्टा, भल्या भल्या अशी लाविला बट्टा. असे पाच उदाहरणं आज आपण बघितली. सहा उदाहरणं नाथरायांनी जी सांगितली ते काल बघितली. या अभंगामध्ये अकरा उदाहरणं, अकरा नामावली नाथरायांनी सांगितली. जे मोठे होते पण पराक्रमी होते, कोणी भक्त होते, कोणी ऋषी होते, पण त्यांनाही कामाने सोडलं नाही. त्यांच्याकडूनही थट्टा झाली. स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आदरानं पाहता आलं नाही, भोग्य वस्तू म्हणून पाहिलं गेलं. परिणामी त्यांनाही बट्टा लागला. असा बट्टा अशा लोका मोठ्या मोठ्यांना लागला. म्हणून सर्वांनी सावध झालं पाहिजे. पण नाथराय हो, सर्वांनाच बट्टा लागला? नाही नाही नाही, सर्वांना नाही लागला. काही लोक त्यातून सुटले ना. कोण सुटले? नाथराय म्हणतात थट्टेपासून सुटले चौघे जण, चार जण सुटले. कोण कोण? शुक, भीष्म आणि हनुमान. शुकाचार्य, भीष्माचार्य, हनुमान आणि कार्तिक स्वामी या चार जणांनी स्त्री शक्तीपासून कधीच पंगा घेतला नाही म्हणून ते सुटले. म्हणून नाथराय म्हणतात थट्टेपासून सुटले चार जण. अर्थात हे त्या काळातले झाले, पण आमच्या या काळात जर बघितलं तर वारकरी संप्रदायांचे मोठे मोठे आमचे संत महात्मे यांनी तर कामाला गिळून टाकलं महाराज. तुकोबारायांसारखे संत भंडारा डोंगरावर बसले असताना सुंदर एक बाई तुकोबारायांकडे गेली आणि तिने सांगितलं, महाराज माझी इच्छा आहे की तुम्ही मला भोगावं. तुकोबारायांनी काय सांगितलं माहिती आहे ना? जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णू दास तैसे नोहे. आम्ही तसे नाही बाई, तू जा. तुला काय वाटलं का आम्ही शृंगऋषी आहो? तुला काय वाटलं आम्ही विश्वामित्र आहो? हा तुला काय वाटलं आम्ही चंद्र इंद्र आहो? नाही नाही नाही, जाई वो तू माते. म्हणून मी अगोदरच सांगितलं, आमचे छत्रपती शिवराय म्हणा किंवा आमचे तुकोबाराय म्हणा, हे यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. कोणापेक्षा? इंद्र चंद्र यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत महाराज. तुकोबाराय म्हणतात जा माते जा, आम्ही तसे नाही. तरी जर ऐकत नाही तर तुकोबाराय म्हणतात अगं तुला जा म्हणतो ना, तुला काय बाहेर नवरे कमी आहेत का? तरी काय भ्रतार कमी आहे, असं काहीतरी कडवं आहे आता मला. तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार, आठवलं. तुका म्हणे तुझ पाहिजे, तुला नवरा पाहिजे का? तरी काय नर थोडे झाले, जा बाहेर, भरपूर माणसं आहेत. हे म्हणण्याची ताकद सुद्धा तुकोबारायांमध्ये आहे. तुका म्हणे तुझं पाहिजे भ्रतार, तरी काय नर थोडे झाले. ही जी भावना ही संत महात्म्यांची आहे. म्हणून संत महात्म्यांना बट्टा नाही. एकनाथ महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, एका जनार्दनी म्हणे सर्वांना, थट्टेला भिवनी तुम्ही चाला, नाहीतरी नेईन नरक कुंडाला. अशी ही थट्टा म्हणून तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं, नाथरायांनी सांगितलं, ज्ञानोबारायांनी सांगितलं, सर्व वारकरी संतांनी सांगितलं, सर्व संतांनी सांगितलं की अशी थट्टा करू नका, नाहीतर नरक कुंडाला जा. नाथराय म्हणतात नाहीतर नेईल नरक कुंडाला, अशी ही थट्टा. म्हणून अशी थट्टा करू नका, कारण ज्यांनी ज्यांनी अशी थट्टा केली मग ते लहान आहेत की मोठे आहेत हे माहिती नाही महाराज. लहानांचं तर महाराज म्हणतात मी सांगतच नाही, मी मोठ्यांचं सांगितलं, मोठ्यांचे हे हाल झाले, मी सांगून गेलो चुकीला माफी नाही. मग ब्रह्मदेव असो की इंद्र असो की चंद्र असो की शृंगऋषी असो, रावण असो की दुर्योधन असो, वाली असो की कोणी असो, वालीचा ही वाली नाही मग कोणी.
म्हणून त्या ठिकाणी भल्या भल्यांशी लाविला बट्टा असं असल्यामुळं या थट्टेपासून दूर राहो ही विनंती नाथरायांनी, ही सूचना नाथरायांनी आपल्याला सावधानतेचा इशारा नाथरायांनी दिला. त्या अर्थाने हे भारुड खूप महत्वाचं असं भारुड आहे. ज्या भारुडावर आपण गेली तीन चिं दिवस चिंतन केलं, तेव्हा या भारुडावरचं चिंतन आपण आज इथे थांबवूया. थट्टा या भारुडावर हे त्रिदिवसीय चिंतन आज आपण इथे थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये दुसरं एखादं नवीन भारुड घेऊन. तोपर्यंत आपल्या सर्वांना रामकृष्ण हरी. पण आणखी एक सांगू, आपल्यातून अशी थट्टा घडू नये, नारी शक्तीचा अपमान होऊ नये, अवमान होऊ नये. नारी शक्तीला त्या ठिकाणी आपण पराव्या नारी रुक्मिणी समान हे मानल्या गेलं पाहिजे. याकरता हा बट्टा आपल्याला कधीही लागू नये असं वाटत असेल तर संत संगतीशिवाय उपाय नाही, म्हणून त्यांचंच भजन करायचं. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.